ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये सर्व गृहिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ब्लाऊज स्टिचिंग. तर या अगोदर मी कटिंगचा व्हिडिओ सोडलेला आहे आणि हा जो गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे त्याची मापं घेऊन त्यानंतर आपण पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तर आता बाकी आहे टिचिंग. तर एकदम असे एका मागो माग मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की बघा, नक्की तुम्हाला ब्लाऊज कटिंग टिचिंग जमणार आहे. ठीक आहे, तर बघा हे जे आपण कटिंग केलेलं आहे सर्व पट्ट्यांसहित मी ब्लाऊज पूर्ण कटिंग करून दाखवलेला आहे. या अगोदरचा व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे, तर बघा ही क्रॉस पट्टी आणि हा मागचा भाग आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर मागचा भाग जोडायला घ्यायचा आहे आणि ज्या आपण कंबर पट्ट्या काढल्या होत्या त्या शोधायच्या, कोणत्या आहेत, दोन काढल्या होत्या आपण वेगवेगळ्या, बरोबर. तर ह्या दोन घ्यायच्या आहेत. ओके, आणि हे बाकीचं जे सर्व मटेरियल आहे साईडला ठेवून देऊया. आणि बघा आपल्याला मागच्या भागापासून ब्लाऊज शिवायला सुरुवात करायची. तर जो गळ्याचा सेंटर आहे तिथे एक अशी टिक करून घ्यायची आणि तिथून साईडने आपल्याला काय करायचं आहे, पाठीचे टक्स आखून घ्यायचे आहेत. साडेचार साडेचार, तर चाळीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे साडेचार साडेचार वरती आपल्याला अशी खून करायची आणि टक्सची उंची सुद्धा साडेचारच ठेवायची आणि साईड साईडने अर्धा अर्धा इंच ठेवून आपल्याला हे टक्स असे आखून घ्यायचे आहेत आणि यावरतीच बरोबर शिलाई मारायची आहे. ठीक आहे, तर एकदम सावकाश आणि सविस्तर माहिती देत आपले व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला यातून शिवणकाम येणार आहे. तर व्हिडिओ शेवटी आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. तर बघा पहिला एक टक्स मी कशा पद्धतीने मारून दाखवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही तुमचा टक्स मारायचे आहेत ब्लाऊजचे. आता बघा दुसरा टक्स पण मी मारून घेत आहे. तर ओके, दोन्ही टक्स मी मारलेले आहेत. आता आपण जोडूया कंबरपट्टी. तर दोन कंबरपट्ट्या होत्या आपल्या, म्हणजे जॉईंट आपल्याला अखंड निघलेली नाहीये, त्यामुळे अशा कपडा जर कमी पडला तर असे जॉईंट देऊन आपल्याला पट्ट्या तयार कराव्या लागतात. तर बघा एका साईडने दुमट टाकून पट्टीला मी ही पट्टी तयार करून घेतली आहे आणि आता मागच्या भागाला सरळ, मागचा भाग जो आहे सरळ ठेवायचा आणि त्यावरती ही कंबरपट्टी आपल्याला जॉईंट करायला घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर जॉईंट झाल्याच्या नंतर त्यावरती दाब शिलाई द्यायची. ओके, आता सर्व पट्टी आपल्याला उलट्या बाजूला पलटी करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. ओके, तर अशा पद्धतीने मागचा भाग आपला रेडी झाला आहे. आता आपण कटोरी जोडायला घेऊया. तर बघा हे सरळ भाग आहे, त्या म्हणजे सरळ बाजू आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. ओके, अशा पद्धतीने ठेवलंय. आता आपण काय करूया, एक जोडायला घेऊया. तर आता कसं जोडायचं आणि मैत्रिणींनो कटोरी किंवा मोंढ्याचा भाग ज्यावेळेस आपण जॉईंट करतो त्यावेळेस कोणताही कपडा खेचायचा नाहीये आणि ओढायचा सुद्धा नाहीये. परफेक्ट कटोरी बसलेली आहे. आता टक्स कटोरीचा बघूया. जिथे आपला कटोरीचा जो कपडा जोडला ना आपण मोंढ्याला, तिथे साईडला किती शिलाईमध्ये गेले त्यावरती दुसऱ्या साईडचं टोक ठेवायचं. दीड इंच टकची रुंदी आणि टकची उंची अडीच इंच. तर परत एकदा बघा, हा जो कपडा आहे आपला शिलाईमध्ये आलेला तिथपर्यंत आपल्याला हे का दुसऱ्या साईडचं टोक ठेवायचं आणि इथे बरोबर सेंटरला दीड इंच टकची रुंदी आणि उंची अडीच इंच अशा पद्धतीने टक्स आपल्याला हा मारून घ्यायचा आहे. म्हणजे आपली कटोरी जी तिरकी जाते ना कटोरीचा टक्स तो अजिबात तिरका जात नाहीये. लक्षात आलं?
त्यानंतर हीच पद्धत वापरून आता बघा दुसरा भाग करणार आहोत, पण त्या अगोदर आपण क्रॉसपट्टी जोडूया. तर क्रॉसपट्टीची साडेतीनची बाजू आहे ती आपल्याला हुकाच्या साईडनी, अडीचची बाजू आहे ती फिटिंगच्या साईडनी ठेवायची. परत एकदा बघा मी क्रॉसपट्टी कशी ठेवली, एक साईडला ठेवली आणि एक अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आता इथं मी एक तुम्हाला आयडिया देणार आहे, ती आयडिया कोणती आहे बघा. तर क्रॉसपट्टी जोडून घेतली एका बाजूने, आता दुसरी साईड जोडायची आहे. हे बघा हा कपडा आहे ना, त्यावरती आपल्याला आणखीन एकदा शिलाई मारायची आहे, म्हणजे जो आतमध्ये कपडा दिसतो आपला क्रॉसपट्टीचा तो अजिबात दिसणार नाहीये. तर बघा अशा पद्धतीने दुमडायचा सर्व कपडा आणि आतमध्ये जो कपडा आपण दुमडलेला आहे तो इथं शिलाईमध्ये आला नाही पाहिजे. तर शिलाई मारून झालेली आहे. आता तुम तुम्ही जर अशी पद्धत वापरून क्रॉसपट्टी जर जोडली तर उलट्या बाजूने सुद्धा जो कपडा दिसतो ना शिलाईचा तो अजिबात दिसत नाही, फिनिशिंग उलट्या बाजूने सुद्धा खूप छान येत असते. तर क्रॉसपट्टी जोडून झाली. आता बघा दुसरा पण भाग त्याच पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे. ओके, आता बाकी आहे आपल्याला हुक आणि लुकाची पट्टी. तर ही आहे लुकाची आणि ही दीड इंचाची आहे आपली हुकाची. तर बघा दोन्ही पट्ट्यांना काय करायचं, अर्धा अर्धा इंच साईडनी असं दुमट टाकून घ्यायचं. दोन्ही पट्ट्याला दुमट टाकून घेतलेली आहे मी. आता बघा जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला लावायची असते हुकाची पट्टी, बरोबर, तर सरळवरती, आणि साईडनी खाली आलं तर आपण अर्धा इंच दुमडायचं आणि शिलाई मारायची त्यावर. त्यानंतर दाब शिलाई मारून सरळ पट्टी उलट्या बाजूला पलटी करायची. ही झाली आपली हुकाची पट्टी. ओके, बघा खूप मस्त अशी आपली हुकाची पट्टी बसलेली आहे. आता लुकाची पट्टी सरळ बाजून लावायची, हे पहा अशा पद्धतीने. ओके, उलट्या बाजूने लावून सरळ बाजूवरती काढायची. हे पहा इथंपर्यंत आलात ना तुम्ही, इथं ही पट्टी अशी दुमडायची, म्हणजे पट्टीला फिनिशिंग छान येत असते आणि ब्लाऊज पण आपला छान दिसतो. त्यावर दाब शिलाई मारली. त्यानंतर ही पट्टी आपल्याला अर्धी पलटी करायची, बस फक्त अर्धी. आणि इथं मशीनवरचे लुक करायचे असतील तर मध्यभागी शिलाई मारून घ्यायची, हे पहा अशी. ओके, तर दोन्ही भाग आपले पुढचे रेडी झालेत आणि मागचे पण भाग आपले रेडी झालेले आहेत. ओके, लक्षात आलं. त्यानंतर आता आपल्याला जोडायचं आहे शोल्डर. आता सरळवरती सरळ हे दोन्ही भाग ठेवायचे आहेत, मागच्या पुढच्या भागावरती दोन्ही भाग एकदम बरोबर ठेवायचे आणि पाव पाव इंचाच्या अंतरावर शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आणखीन पाव इंचाच्या अंतरावर, म्हणजे इथं आपला अर्धा इंच शिलाईमध्ये गेलेला आहे. दोन्ही साईडचं आपलं शोल्डर जोडून सुद्धा झालेलं आहे. आता हे आहेत आपल्या गळपट्ट्या. ओके, तर गळपट्ट्या मी सर्व जोडून घेतल्या. सर्व जॉईंट जे आहेत ते एका बाजूने आलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आता ही रुंदीला एक इंचाची पट्टी होती आणि साईडनी आपल्याला ही अशी पाव पाव इंचाची दुमट टाकायची आहे. तर सर्व पट्टीला दुमट टाकून घेतली. कमी जास्त असेल रुंदीला पट्टी तर एकसारखी करून घ्या, कारण इथं आपल्याला पायपिंग करायची आहे, त्यामुळे पाय जी पट्टी काढणार आहोत ती आपल्याला अगदी बरोबर सेम लागणार आहे, त्यामुळे कुठेही कमी जास्त होतं कामा नये, पट्टी एकसारखी पाहिजे इथून तिथून. ठीक आहे, तर आता बघा कोणताही पुढच्या गळ्याचा एक भाग घ्यायचा, अर्धा इंचाची पट्टी जी आहे अशी दुमडायची आणि त्यावरती अशी गळ्याच्या तिथे ठेवायची आणि ही सर्व पट्टी जी आहे गळपट्टी पूर्ण गळ्याला मागून पुढून मागच्या पुढच्या गळ्याला पूर्ण लावून घ्यायची. तर बघा इथून तिथून मी ही पट्टी लावून घेतलेली आहे. आतमध्ये जो कपडा आलेला आहे आपला तो एकसारखा आहे का चेक करायचा, म्हणजे शिलाईमध्ये आलेला. त्यानंतर बघा इथं काय करायचं आपल्याला, जो आतला कपडा आहे तो आपल्याला पट्टीमध्ये अर्धा पलटी करायचा आहे. बस दोन्ही हाताचा उपयोग करायचा आहे आपल्याला इथं. दोन्ही हाताच्या उपयोगाने आपल्याला ही काय करायची आहे, पायपिंग करायची आहे. मी यावर एक व्हिडिओ सोडलेला आहे या अगोदर, एकदम सावकाश पद्धतीने मी तुम्हाला पायपिंग कराय कशी करायची दाखवलेली आहे. तर इथं तुम्ही सुद्धा बघू शकता, दोन्ही हाताच्या उपयोगाने आपण ही पायपिंग करत आहोत. स्पेशली एक व्हिडिओ आहे, नक्की बघा. जो आतला आपला शिलाईमधला कपडा आहे तो पट्टीमध्ये टाकायचा आणि पट्टी अर्धी पलटी करायची आणि जाडसर येईल बघा तसं आपल्याला त्याच्या खाची येते साईडने तिथं आपल्याला ही शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली पायपिंग खूप मस्त येते. तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकसारखी आपली पायपिंग आलेली आहे. ओके, आता बाकी आहे आपलं बाही आणि फिटिंग. ओके, आता बाही फिटिंग करायची ती कशी बघूया. तर हे बघा ही बाही आहे आपली. तर बाहीचा जो खोलगट भाग आहे तो आपल्याला पुढच्या साईडला जोडायचा असतो, बरोबर. आणि जो सेंटर आहे म्हणजे बघा हा जो सेंटर असतो ना तो आपल्याला बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती आला पाहिजे, तरच आपली बाही परफेक्ट बसते. ओके, अशा पद्धतीने लावून बघायची. तर ही पूर्ण बाही जी आहे ती माझी एकदम बरोबर बसणार आहे, कारण मला अंदाज आलेला आहे. तर पूर्ण बाही अशी शिलाई मारून घ्यायची आहे. यावरती तुम्ही डबल शिलाई सुद्धा मारू शकता. तर तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. हे बघा बाही जोडली आणि कुठेही कमी जास्त कपडा पडलेला नाही. त्यावरती मी आणखीन एक शिलाई मारून घेत आहे, म्हणजे आपली बाही रेडी होईल. ठीक आहे, आता दोन्ही साईडच्या बाह्या मी त्याच पद्धतीने जोडून घेतलेल्या आहेत. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, हात उंची म्हणजे आपली बाही उंची किती होती, साडेसात इंच, बरोबर. ब्लाऊजची माप घेतली त्यामध्ये मी सांगितलं होतं, बरोबर ना. आणि त्यामध्ये आपण दीड इंच घेतलं होतं. इथं आपला अर्धा इंच शिलाईमध्ये गेले बाही. आता ही साडेसात म्हणजे साडेआठ पाहिजे आपले, ही बरोबर साडेआठ इंच आहे. आता इथं साडेसात वरती एक आपल्याला टिक करायची आहे आणि एक इंच आपल्याला हे आतमध्ये दुमडायचं आहे. दीड इंच जे घेतलं होतं बाही जोडायला अर्धा इंच गेला आणि एक इंच दुमडायला. बाही उंचीमध्ये आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, आठवतंय. तर बघा एक इंच मी अशी दुमट टाकणार आहे, म्हणजे आपली बाही उंची बरोबर साडेसात इंचाची राहणार आहे.
तर बघू शकता दुमडपट्टी सुद्धा आपली टाकून झालेली आहे उलट्या बाजूस. आता इथं हात शिलाई करायची असते हां, त्यामुळे मी मोठी मोठी शिलाई मारलेली आहे. आता हे दोन्ही पाट आपल्याला असे ठेवायचे आहेत आणि याच्या कडनी शिलाई मारायची आहे आपल्याला. इथं फिटिंग करायची आपल्याला, त्या अगोदर ही ट्रिक्स नक्की यूज करा. हे बघा अशा पद्धतीने एक शिलाई मारायची. ओके, आणि जर जास्त कपडा असेल, जास्त कपडा इथं जाऊनच द्यायचा नाही, पाव पाव इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारायची आहे. आणि जर दोरे दोरे असतील तर एकसारखे करून घ्या. खूप जणी म्हणतात की ताई आमची फिटिंगच म्हणजे एकसारखी सरळ येत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा अगोदर सरळ बाजूने पाव इंचाच्या अंतरावर शिलाई मारली, त्यानंतर उलटा भाग केला, उलट्या बाजूने कडने शिलाई मारली. ओके, आता इथं आपल्याला टाकायची असते फिटिंगचं माप. त्या अगोदर आपण दुसऱ्या साईडचं पण तयार करून घेऊया बाहीचं. एक इंचाची दुमड, लक्षात आलं ना? तर बघा दोन्ही साईडची मी बाही जोडून कडने एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचा आहे दंडगेर, छातीचा चौथा आणि कमरेचा चौथा. आता इथं आपला दंडगेर किती होता, साडेसहा इंच. साडेसहावरती एक खून केली मी, हे बघा साडेसहा. ओके, त्यानंतर छाती किती होती आपली चाळीस, तर चाळीसचा चौथा किती होतो दहा. ओके, त्यानंतर कंबर, कंबर किती होती आपली चौतीस, तर त्याचा चौथा साडेआठ. आणि आता हे तीन पॉईंट आहेत ना ते आपल्याला असे जुळून घ्यायचे आहेत, हे पहा असे, आणि त्यावरती आपल्याला ही शिलाई मारायची आहे. ओके, अगदी दहा मिनिटांमध्ये तुमचा हा ब्लाऊज शिवून रेडी होणार आहे. नक्की ट्राय करा आणि मी ज्या सांगितल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये टिप्स त्या नक्की फॉलो करा. तर बघा ज्या आतमध्ये कपडा होता त्याच्या आतमध्ये एक दोन शिलाई मारून घेतलेला आहेत, म्हणजे आपली फिटिंग जी आहे ती पूर्ण कव्हर म्हणजे शिलाई झालेली आहे. तर हीच पद्धत वापरून आपण दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेऊया, लक्षात आहे? ओके, तर दोन्ही साईडची फिटिंग आपली झालेली आहे. आता इथं करायचे आपल्याला लुक. तर बघा मशीनवरचेच लुक करायचे, तीन खुणा झाल्या आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्की खुणा करा, एकसारख्या बरोबर अंतरमध्ये राहत असतं. ठीक आहे, तर पाच आपले हुक असतात, पाच लुक असतात, बरोबर. तर पाच लुक कसे करायचे मशीनवरचे बघा, जसं मी चॉकने आखून दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला यावरती अशी शिलाई मारायची असते. ओके, ठीक आहे, तर लक्षात येत असेल मी जसं सांगते त्याच पद्धतीने तुम्ही तुम्हाला तुमचे लुक बनवायचे आहेत. मी मशीनवरचे लुक सुद्धा इथं सांगत आहे. फक्त दाब उचलायचा आणि कपडा फिरवायचा आणि मशीनवरचे लुक करत राहायचं आहे.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा. काही मैत्रिणी चॅनलवर नवीन असेल असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला ते बघायला मिळतील लवकरात लवकर. बघू शकता मस्त असे आपले लुक झालेले आहेत मशीनवरचे. तर मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि दररोज नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. खूप मस्त अशी आपली फिटिंग आलेली आहे. कुठेही बघा इथं पण शिलाई एकदम समोरासमोर आहे, बाहींच्या तिथे पण अजिबात कुठे खालीवर झालेलं. खूप मैत्रिणी विचारतात की ताई आमचं खूप खालीवर होतं फिटिंगमध्ये. तर बघू शकता मी सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्स नक्की फॉलो करा, नक्की तुमचा ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. तर मैत्रिणींनो, कोणाला रेडीमेड पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप मेसेज करा आणि रेडीमेड पेपर पॅटर्न ऑर्डर करा. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर असं व्यवस्थित ठेवायचा. त्यानंतर आपण जसं पहिल्यांदा माप घेतलं होतं तसंच सर्व बाजूने आपलं सेम त्याच पद्धतीने सर्व ब्लाऊजचं माप आलेलं आहे का चेक करायचं. ठीक आहे, तर ब्लाऊजचं माप कसं चेक करायचं स्टिचिंग झाल्याच्या नंतर ते पण मी तुम्हाला आता इथं सांगत आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून सर्व ब्लाऊजची मापं तुम्ही घेऊन तुमचे ब्लाऊजचं जे परफेक्ट माप आलंय का चेक करायचं. तर व्हिडिओ आवडला असेल ना मैत्रिणींनो तर एक लाईक करायला विसरू नका. खूप मेहनत घेतलेली आहे व्हिडिओमध्ये. तर हे जी शिलाई दिसते तिथे हात शिलाई करणार आहे मी आणि ही शिलाई उघडून टाकणार आहे. तुम्हाला माहिती असेल साध्या ब्लाऊजचं. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Take care.